श्री माऊलींच्या नाथ परमपूज्य कुसुम आई या एकदा नातेवाईकांच्या आग्रहास्तव गाणगापूर येथे गेल्या होत्या. नातेवाईकांनी श्री दत्तप्रभूंचे दर्शन घेतले, परंतु कुसुम आई जेव्हा दर्शनाला गेल्या तेव्हा त्यांना गाभाऱ्यात दत्तप्रभूंच्या ऐवजी श्री समर्थ सद्गुरू गिरीमल्लेश्वर महाराज म्हणजेच गिरीधर प्रभूंचे दर्शन झाले. नंदेश्वर येथे परत आल्यावर त्यांनी हा प्रकार श्री बाळकृष्ण माऊलींना सांगितला. तेव्हा ते म्हणाले, बाळ, दत्तप्रभू म्हणजेच माझे गिरीधर प्रभू. भगवंताची रूपे अनेक दिसली तरी ते एकच स्वरूप आहे, हे तुला समजण्यासाठीच हे दर्शन झाले आहे. हे सांगून जगामध्ये एकची ब्रह्मा हा अभंग सांगितला. त्या प्रसंगी माऊली परिवारातील श्री माऊलींच्या कन्या सौ चंपाताई, सौ शकुंतलाताई, सौ रखमणीताई या उपस्थित होत्या. श्री माऊलींचे भक्त पांडुरंग लक्ष्मण सातव हे रेल्वे खात्यामध्ये मेकॅनिक अर्थात फोरमन होते. एकदा एक रेल्वे इंजिन त्यांच्याकडे दुरुस्तीसाठी आले. तब्बल 72 तास दुरुस्तीसाठी प्रयत्न करूनही त्या इंजिनमधला दोष लक्षात येत नव्हता. त्यामुळे दुरुस्ती होत नव्हती. विलंब होत असल्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून दबाव येऊ लागला होता. तो भक्त चिंतातूर झाला. रात्र झाल्यानंतर श्री माऊलींचे नामस्मरण करीत बसला असता प्रत्यक्ष श्री माऊलींनी त्यास दृष्टांत दिला आणि त्या इंजिनमध्ये नेमका कुठे दोष आहे आणि तो कसा दुरुस्त करायचा हे सांगितले आणि श्री माऊली अदृश्य झाली. त्या भक्ताने उठून पाहिले तर श्री माऊलींनी सांगितल्याप्रमाणे इंजिनमध्ये तोच दोष होता. तो त्यांनी दुरुस्त केला आणि काही वेळात हे काम पूर्ण झाले. श्रद्धा असेल तर कोणत्याही प्रसंगात सद्गुरू माऊली आपल्याला सहाय्य करतात याची जाणीव सर्व भक्तांना झाली. बार्शी येथील एका गृहस्थाचे त्यांच्या वैमनस्यामुळे गावातील काही लोकांशी भांडण झाले होते. एके दिवशी हा गृहस्थ एकटा जात असलेला पाहून त्यांच्या विरोधातील लोकांनी त्यांच्यावर शस्त्रांनी प्राणघातक हल्ला केला. त्याला गंभीर जखमी केले आणि त्याचा प्राण घेणार इतक्यात त्या व्यक्तीने श्री माऊलींचा धावा करण्यास प्रारंभ केला आणि काही क्षणात तिथे श्री माऊली एका अज्ञात व्यक्तीच्या स्वरूपात प्रकट झाले आणि त्या दुष्टांच्या हल्ल्याचा प्रतिकार करून धावा करणाऱ्या भक्तास वाचवले.